पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामादि शक्तिमुक्ताबाई श्री गुरु वक्ते महाराज सद्गुरु जोग महाराज की जय असती. सकल नैयायिक मत में अनुमिती का क्रम. सगळ्या नैयायिकाच्या मतामध्ये अनुमिती कशी होते याचा क्रम सांगतात. मी तुम्हाला काल सांगितलं होतं बरोबर, मेंदू आजारी आहे कधी ओळखायचं? इकडे तिकडे गेला की चालू आहे तिकडे लक्ष देणं हे मेंदू तुमचा सुदृढ असण्याचंही लक्षण आहे आणि तो मेंदू सुदृढ करण्याचा व्यायामही आहे. चालूकडे लक्ष द्यायचं, चालूकडे लक्ष द्यायचं, चालूकडे लक्ष द्यायचं. तुम्ही सांगा बाबा चालूकडे का लक्ष द्या, आमचा मेंदूच चालू आहे, तर तसं तो चालू चालत नाही आपल्याला. हां, इकडे लक्ष द्यायचं, आलं लक्षात? जे चालू आहे तिकडे लक्ष द्यायचं. तुम्ही चालू आहे ते मला माहिती आहे, पण इकडे लक्ष द्यायचं, बरोबर कळालं का? सकल नैयायिक मत में अनुमिती का क्रम. संपूर्ण नैयायिकाच्या मतात अनुमिती कशी मांडली याचा विचार मांडतात. बापू मदर्थम जलम आनय रे. यद्यपि न्यायमत में अनुमान प्रसंग में अनेक पक्ष है. नैयायिकाच्या मतात अनुमानामध्ये एक मत सो तिनके ग्रंथन में स्पष्ट है, परंतु सकल नैयायिक मत में अनुमिति का यह क्रम है. सगळ्या नैयायिकांनी अनुमितीचा कसा क्रम मानलाय आता ते आपण बघूया. प्रथम तो महानसादिकन में हेतु साध्य का सहचार दर्शन होवे, तिस ते हेतु में साध्य की व्याप्ती का निश्चय होवे. भाऊ असं वाचायचे, जसं त्याचा मराठीत जणू काही बोलून राहिलं बा असा अर्थ बोलल्यासारखं वाचायचे. प्रथम तो लगे आपल्याला लक्षात येऊन की पहिल्यांदा तर प्रथम तो महानसादिकन में हेतु साध्य का सहचार दर्शन होवे. कळालं का? पहिल्यांदा म्हणजे अनुमिती होण्याचा हा क्रम सांगतात पुरो. याच्यामध्ये 7 पायऱ्या असतील. किती पायऱ्या असतील? ही पहिली पायरी तुम्ही प्रथमवर 1 लिहू शकता. तर महानसामध्ये स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला पहिल्यांदा काय झालेलं पाहिजे रे ऋषी? हेतू साध्याचं सहचार दर्शन झालेलं पाहिजे. हेतू कोण? तू थोडासा इकडे सरक ना. हेतू आणि साध्याचं काय पाहिजे? सहचार. सहचार दर्शन म्हणजे काय रे प्रसाद? आता कसं करा? सहचार दर्शन म्हणजे काय रे? सोबत राहण्याचं दर्शन. असं बरोबर आहे, ठीक आहे, बरोबर आहे म्हणते रे तू. हेतू आणि साध्य सोबत राहतं याचं तुम्हाला दर्शन होते की नाही? नाही तर तुम्हाला धूर पाहून अग्नी कशी कळन? अग्नी धूर सोबत राहतात हे पहिले माहीत पाहिजे ना कुठं ना कुठं. तर ते कुठं माहीत झालं तुम्हाला? स्वयंपाकघरात. होवे तिस ते हेतू.
साध्याच्या ठिकाणी व्याप्तीचा निश्चय होते. स्वयंपाकघरामध्ये धूर अग्निसोबत पाहिली की नाही, मग तुम्हाला व्याप्तीचा काय झाला? निश्चय झाला की जिथं जिथं धूर असते तिथं तिथं काय असते रे? अग्नी असते. तिसते अनंतर 3 नंबर, पर्वतादिकन में हेतु का प्रत्यक्ष होवे है, हे 3 नंबर. आता काय झालं? पहिल्यांदा काय झालं रे तुम्हाला? स्वयंपाकघरामध्ये सहचार दर्शन झालं. 2 नंबरवर काय झालं रे? व्याप्तीचा निश्चय झाला की धुराच्या ठिकाणी अग्नीची व्याप्ती आहे. 3 नंबरवर काय ज्ञान झालं रे तुम्हाला? पर्वतावर धुराचं दर्शन झालं. डोंगरावर तुम्हाला काय दिसला? धूर दिसला. हे 3 नंबर. तिसते अनंतर 4, संस्कार का उद्भव होईके, संस्कार का उद्भव 4 नंबर. तुम्ही काय पाहिला रे? डोंगरावर धूर, 4 नंबर. डोंगरावर काय पाहिला? धूर पाहिला. मग धूर पाहायला गेलं की तुम्हाला कशाची आठवण येणार? स्वयंपाकघराची. संस्कार जागे झाले स्वयंपाकघराचे. व्याप्ती की स्मृती होवे 5 नंबर. व्याप्तीचं स्मरण हे 5 नंबर झालं. हे बघा, संस्कार जागे झाले की नाही? संस्कार जागे झाल्यावर व्याप्तीचं स्मरण झालं. अरे बा हो, आपण स्वयंपाकघरात पाहिलेलं आहे भाऊ की जिथं धूर आहे तिथं काय आहे? अग्नी आहे. स्मृती होवे. तिसते अनंतर अक्षय नंबर लिहि त्याच्यावर. हा ये चालतं, ठीक आहे. हे बी घेऊन जाणे, एक मांडा द्यायला चालते. साहेबींनी हा हा ए मी नको सांगितलंच नाही कोणाले. काय मग ते यशले बोला, बोलायला बोला म्हणते. स्मृती होवे तिसते अनंतर साध्य की व्याप्ती विशिष्ट हेतू का पक्ष में प्रत्यक्ष होवे. बघा रे, पक्ष आहे बरोबर पर्वत, जिथं साध्याचा संशय असतो त्याला पक्ष म्हणतात. तुम्ही तर्कसंग्रहात शिकले ना. स्वयंपाकघरामध्ये साध्य पक्का आहे, कळालं? पाण्यामध्ये साध्य नक्कीच नाही, म्हणजे साध्य म्हणजे अग्नी. पण डोंगरावर साध्याचा संशय आहे. जिथं साध्याचा संशय असतो त्याला पक्ष म्हणतात. साध्य की व्याप्ती विशिष्ट हेतू का पक्ष में प्रत्यक्ष होवे. 6 नंबरला काय झालं रे पोरं?
साध्याच्या व्याप्तीने युक्त हा धूर आहे, हा व्याप्य आहे, हा हेतू आहे, असं दर्शन झालं. माझ्याकडे लक्ष द्या. आधी तुम्ही नुसता धूर पाहिला होता, पण आता स्मरण झालं, संस्कार जागे झाले, मग स्मृती झाली, मग कळालं अरे बापरे, हा हेतू साधा नाही, हा धूर साधा नाही, हा अग्नीच्या व्याप्तीने युक्त आहे. साध्याच्या व्याप्तीने युक्त हेतू आहे, म्हणजे अग्नीच्या व्याप्तीने युक्त धूर आहे असं कळणं यालाच परामर्श म्हणतात. नाही एकाच्या भाषेत ताकू परामर्श कहै है. बघा लक्षण, वन्यव्याप्य धुमवान पर्वत, हे किमता टाकून बोलणं झालं, पुढे सामान्य लक्षण करतील. वन्यव्याप्य धुमवान पर्वत, वन्हीचा व्याप्य कोण रे? धूम. धूम वन्हीचा व्याप्य आहे की वन्ही व्याप्य आहे रे धुमाची? धूम. वन्ही व्याप्य धूम, आणि त्यानं वान म्हणजे युक्त कोण आहे? पर्वत आहे. वन्ही व्याप्य धूमवान पर्वत, यह प्रसिद्ध अनुमान में परामर्श का आकार है. त्या परामर्शाचं लक्षण करतात, म्हणजे हे कुठेही बसणारं लक्षण. मग आपण किमता टाकायच्या. साध्य व्याप्य हेतुमान, साध्य कोण आहे रे? वन्ही, वन्हिमा, वन्ही व्याप्य हेतू कोण आहे रे? धूर. मग वरच झालं की नाही बघा ते, वन्ही व्याप्य धूमवान. आणि पक्ष कोण आहे रे अक्षा? पक्ष कोण आहे माऊली? झालं मग ते वर पर्वत लिहिलेलं आहे, दिसते तुला? जे किमता टाकलेलं आहे बघा ते वरचं. साध्य व्याप्य हेतुमान पक्ष यह परामर्श का सामान्य रूप है. तिसते अनंतर, आणि याच्यानंतर वन्यमान पर्वत 7. झालं ज्ञान, अनुमिती झाली. तर तुला घाम नाही येऊन राहिला काय? खरं कोणाला घाम येऊन राहिला काय? मला लय दिसून राहिला, मला वाटलं सगळे लय येऊन राहिला. हा थोडीफार होऊन राहिले ना, मला घामच आहे डायरेक्ट. हो ना. मग वन्यमान पर्वत ऐसा अनुमिती ज्ञान होवे हे. तर हे जे अनुमिती ज्ञान झालं हे फळ आहे ना रे, शेवटचं आहे. या क्रमते अनुमिती होवे हे, परंतु प्राचीन मत में अनुमिति का करण परामर्श है और सकल ज्ञान अन्यथा सिद्ध है. प्राचीन, आता लोक जे बघितलं ना आपण, हे प्राचीन मत आहे सुरुवातपासून. तर प्राचीन मतानुसार जर विचार केला तर काय आहे? परामर्श करण आहे. किती नंबर आहे रे परामर्शाचा पूर्व? 6 आहे ना? हा 6 नंबर. वन्यव्याप्य धूमवान पर्वतः साध्यव्याप्य हेतुमान पक्षः.
हे करण मांडलं प्राच्य नैयायिकाने. ताके मत में परामर्श ही अनुमान है. अरे जे करण असते तेच प्रमाण असते की नाही? मग परामर्श जर करण आहे तर तेच काय असणार आहे? अनुमान प्रमाण असणार आहे. यद्यपि परामर्श का व्यापार मिले नहीं, यांच्या मतामध्ये परामर्शाला व्यापार मिळत म्हणजे व्यापार काय असते रे? करण आणि फळाच्या मध्ये असते ना व्यापार, तर याच्यात तो व्यापार मिळत नाही. तथापि तिसके मत में व्यापारहीन कारण कु करण करण कहई है. बाळा धोतर सांभाळायचं, हळू चालायचं, कळतं ना राजा? हां, दोन दोन म्हातारे आहेत हां, आणि विशेष म्हणजे एकीच आहे विमान आहे, हे महत्वाचं आहे. त्यामुळे जर बरोबर सांभाळून ने. करण कहे हे, तर व्यापारहीन कारणाला काय म्हणतात रे? करण म्हणतात. यात परामर्श ही अनुमिती का करण होणे ते अनुमान आहे. म्हणून परामर्शच अनुमितीचं काय आहे? करण आहे. त्यामुळे ते काय मग अनुमान आहे. जे करण असते तेच अनुमान असते ना. और कोई नैयायिक ज्ञात हेतु को अनुमान कहे है. और कोई नाही, झालं वेगळं मत सुरू. ज्ञात हेतू, माझ्याकडे लक्ष द्या. डोंगरावर तुम्ही धूर पाहिला, मग तो ज्ञात झाला की नाही तुम्हाला? आता ज्ञात म्हणजे काय? माहीत असलेला, ज्ञान असलेला, त्याला ज्ञात. कबुधावी निष्ठा प्रत्यय लागला ना ज्ञाधातूला, ज्ञात. तर माहीत असलेला हेतू हाच अनुमान आहे. म्हणजे डोंगरावर धूर दिसला ना, तोच अनुमान आहे. मग परामर्श व्यापार झाला, कारण आता तो वन्यव्याप्य धूम आहे तो, असं कळणं परामर्श आहे ना. मग तो परामर्श काय झाला? व्यापार झाला. और कोई पक्ष में हेतु के ज्ञान को अनुमान कहे. आणि काही काही पक्षामध्ये ज्ञात हेतू फित हेतू काही नाही, हेतूचं ज्ञान होणं याला अनुमान, काय होणं फक्त ज्ञान होणं. व्याप्ती की स्मृती और परामर्श को व्यापार कहे है. व्याप्तीच्या स्मृतीला आणि परामर्शाला काय म्हणतात रे? व्यापार म्हणतात. और कोई व्याप्ती के स्मृती ज्ञान को अनुमान कहे है. काही व्याप्तीच्या स्मरणाला अनुमान म्हणतात. काही परामर्श को व्यापार कहे है. कुठं कुठं परामर्शाला काय म्हणतात? व्यापार म्हणतात. ऐसे नैयायिकन के अनेक मत है. असे नैयायिकाचं एक मत नाही, किती मत आहेत? अनेक मत आहे. परंतु सर्व के मत में परामर्श का अंगीकार है. पण मात्र सगळेनं परामर्श मांडलेला आहे. कोई परामर्श को करण कहे और कोई व्यापार कहे है. परामर्श विना अनुमिती होवे, परामर्श सोडून अनुमिती होत नाही. यह सकल नैयायिकन का मत है. हे सगळ्या नैयायिकाचं मत आहे. मी येतो जाऊन, चालूच ठेवतो.
घामाचं कारण लक्षात आलं. मत मया तत्र पूर्व इति पदम दत्तम. अनुमिती विषयी पूर्वमीमांसा का मत पश्यतु अयं कथं करोति. ऐ एदं दर्शय रे येड. असं दाखवायचं काम पडलं की याच्यावर बी आमच्या आबाचं एक आहे तत्वज्ञान, ते सांगता माझ्यानं या जन्मात तर काही सांगलं जाणार नाही. ते ते असं दाखवायचं काम पडलं की नाही, सगळ्याच्या आहे की नाही आबाचं काही ना काही काही ना काही, तसं याच्यावर बी आहे. तर मग ते आता या जन्मात काही आपल्याच्यानं सांगल्या नाही जाणार. त्याच्यासाठी म्हणजे उत्तम अधिकारी लागत, आणि तसा अधिकारी माझ्या जीवनात भेटणं शक्य नाही. अर्जुनाची या पांती जे परिसन या योग्य होते, पाहिलं का, ती कृपा करुणी संती अवधान द्या. अर्जुनाच्या पंक्तीत बसायच्या लायकीचे जे असतील ते गीतेचे अधिकारी आहे. तसं आबाचं पूर्ण तत्वज्ञान ऐकण्यासाठी अधिकारी माणूस पाहिजे. पण आबा मात्र कोणालाही सांगत आहे, फक्त ते आम्ही मात्र सांगताना आबा कीर्तनात भरून टाका एखाद्या अगदी. और मीमांसा का यह मत है. आता पूर्व मीमांसा काय म्हणते ते बघा. जहाँ पर्वत में धूम के प्रत्यक्षते व्याप्ति को स्मृति होई के वन्य की अनुमिति होवे होई जावे तहा परामर्शते विना भी अनुमिती अनुभव सिद्ध है. बघा, पर्वत में धूम के प्रत्यक्षते, पर्वताच्या ठिकाणी कोणाचं प्रत्यक्ष झालं? धुमाचं. व्याप्तीचं स्मरण झालं की बुवा जिथं जिथं धूर असते तिथे तिथं काय असते रे? वन्य असते. होई के वन्य की अनुमिती होई जावे, झालं, झाली अनुमिती. होय तहा परामर्श ते विना भी अनुमिती अनुभव सिद्ध आहे. तिथं माणूस असं म्हणते काय, साध्य व्याप्य हेतुमान पक्ष, म्हणजे साध्य म्हणजे वन्य, वन्य व्याप्य धुमवान पक्ष पर्वत, असं काही बोलते का कोणी? धूर दिसला, अरे अग्नी आहे, झाला, बिडी घेऊन पळत निघते तिकडे पेटवायला. दुसरं काही आहे का? हे तुम्ही हे परामर्शन फरामर्श, हे तुम्ही कोणाशी परामर्श करून आणलं? तुम्ही हे परामर्शाचं काम नाही. म्हणजे थोडक्यात पोरहो, नैयायिकांनी परामर्शाशिवाय अनुमिती मांडली नाही. कोणी परामर्शाला करण मानलं तर कोणी व्यापार मानलं, पण मानलं. पण पूर्वमीमांसक मात्र परामर्शाला मानित नाही. यातही जहा परामर्श होई के अनुमिती होवे तहा भी परामर्श अनुमिती का कारण नाही. पण एखादा शहाणा आहे आणि त्यानं जर परामर्श केला तयार, हा धूम दिसते, हा धूम साधा नाही, हा वन्य व्याप्य धूम आहे आणि त्यानं युक्त पर्वत आहे. एखादा शहाणपणा करू शकते नाही एक तिथं जाऊन. मग परामर्श जरी दिसलं, हा मला बरं वाटलं की जोरात बोलायला लागतो लगेच चक्कर येते.
परामर्श जरी जाणवला तिथं तरी सुद्धा तो परामर्श अनुमितीचं कारण तो योगायोग आणला तिथं. मग उदाहरण, किंतु परामर्श अन्यथा सिद्ध है. मग परामर्श काय आहे सांगा? अन्यथा सिद्ध है. जैसे दैवते आया रासब वा कुलाल पत्नी घट में अन्यथा सिद्ध है, कारण सामग्री ते बाह्य होवे सो अन्यथा सिद्ध कहे है. माहिती आहे ना? अन्यथा सिद्ध कशाला म्हणतात पोरो? कारणापेक्षा जे बाहेर आहे, कारण सामग्री ते बाह्य होवे, दिसलं नाही का? कारण समुदायापेक्षा जे बाहेरचं आहे त्याला अन्यथा सिद्ध म्हणतात. पण यांनी उदाहरण काय दिलं माहिती आहे का? ही न पोरो हो न्यायशास्त्रातली एक शिवी आहे. बरेच लोक असं म्हणत राहतात. मडकं तयार केलं, बरोबर? मग मडकं कुंभारानं तयार केलं तर ते माती गाढवावर आणली होती. मग गाढव हेही मडक्याचं कारण ठरलं की नाही? पण ते अन्यथा सिद्ध आहे. तुम्ही गाढवावर न आणता ट्रकमध्ये माती आणली असती तरी झालं असतं, डोक्यावर माती आणली असती तरी काय झालं असतं? मडकं झालं असतं. म्हणजे तुम्ही जे म्हणता गाढव कारण आहे हे बरोबर नाही. मग गाढव काय आहे? कारण सामुग्रीतून बाहेर आहे, म्हणून त्याला अन्यथा सिद्ध म्हणतात. म्हणजे जो गणिताच्या बाहेरचा असते त्याला अन्यथा सिद्ध म्हणतात. कळालं का? म्हणजे एखाद्याला मग गणिताच्या बाहेर कोण आहे? इथं गाढव आहे. मग ज्याला गाढव म्हणायचं असलं त्याला डायरेक्ट गाढव न म्हणता काय म्हणायचं? अन्यथा सिद्ध. शिवम तू अन्यथा सिद्ध आहेस की नाही? उदय तू आहेस की नाही अन्यथा सिद्ध? आता पाहिजे, आता वृत्तीप्रभाकर पाठाचा विद्यार्थी आहे का तो? आहे का पुस्तक आहे का त्या? मग याच्या बाहेर आहे की नाही तो? हा मेन अन्यथा सिद्ध मुख्य. तर कळालं ना रे? एखाद्याला गाढव म्हणायचं असलं तर काय म्हणायचं मग आता? अन्यथा सिद्ध. इस रीती से आमच्या आबा याच्यावर बी बोलत, काय करा कसर काय बाबा, काही सांगायचं असते काही सांगायचं नसते, एवढंच फक्त. मग कोणतरी शोध लावला की नाही, हा एखाद्याला गाढव म्हणायचं तर काय म्हणायचं? मग ही शिवी आहे बुवा आमच्या आबाचं बोलणं याच्यावर. मग अन्यथा सिद्ध जर डायरेक्ट शिवी समजा मी तुला नाही देऊ शकत तर मग काय म्हणायचं? अन्यथा सिद्ध म्हणायचं. आबा म्हणत बरोबर आहे, शिवी आहे, पण हे बायलेजी ते बायलेजी का? कारण डायरेक्ट ज्याच्यात बोलायची हिंमत नाही तोच अन्यथा सिद्ध म्हणे. तू चालू आहे का पण त्याला कसं काय?
मोबाईलवरच चालू आहे.
हा
मोबाईलवरच चालू आहे.
मोबाईलवर तर चालूच असेल.
ते घेतलंच नव्हतं. ते घेतलंच नव्हतं.
हा हो
ते काय आज चालेलच नव्हतं आज.
असं काय?
कही है. इस रीति से मीमांसा के मत में परामर्श कारण नहीं, ताके अनुसारी भी एक परामर्श को छोड़ी के नए की नहीं अनेक पदार्थों को अनुमान कहे. त्या पूर्वमीमांसकाच्या मते सुद्धा पूर्व त्यांनी परामर्शाला मानलेलं नाही. एक परामर्श सोडलं की त्याची मतं सुद्धा एक, जसं नाही एक वेगळं वेगळं बोलतात तसं हेही वेगळं वेगळं बोलतात. कोई व्याप्ति की स्मृति को, कोई महानसाधिकरण में व्याप्ति के अनुभव को, कोई पक्ष में हेतु के ज्ञान को अनुमान कहे. कोणी व्याप्तीचं स्मरण त्याला अनुमान म्हणतात. कोणी स्वयंपाक घरामध्ये व्याप्तीचा अनुभव आला तुम्हाला, जिथं धूर आहे तिथं अग्नी आहे, त्याला अनुमान प्रमाण म्हणतात. कोणी कोणी पक्षामध्ये हेतूचं ज्ञान, पक्ष कोण आहे? पर्वत, पर्वताच्या ठिकाणी धुराचं ज्ञान झालं याला अनुमान म्हणतात. असे वेगळे वेगळे मत आहेत. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ज्ञानदेव तुकाराम.